जयसिंगपुरात निळे वादळ, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्णाकृती पुतळ्याचे भव्य स्वागत. जयसिंगपुरात गेल्या पन्नास वर्षापासून भीमसैनिकांचे स्वप्न असलेल्या महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे जंगी स्वागत करण्यात आले. शहरातील प्रमुख मार्गावर निळे झेंडे, जेसीबीच्या साहाय्याने फुलांचा वर्षाव, भव्य आतिषबाजी व साखर पेढ्यांचे वाटप करून हजारो भीमसैनिकांनी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार बनले. आगमन सोहळ्याची सुरुवात शिवतीर्थ येथून झाली. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी टीना गवळी यांनी पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. भंते ज्ञानज्योती गुगवाड यांनी पुतळ्याचे पूजन व बौद्ध वंदना केली. नांदणी रोड ते क्रांती चौकापर्यंत हजारो भीमसैनिकांनी फुलांची उधळण करून महिला लेझिम पथक, ढोल धमाका पथक, ऐतिहासिक चित्ररथ, डान्स ग्रुप आणि आकर्षक लाईट इफेक्टसह जल्लोषात स्वागत केले. विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, बोलो जय भीम बोलो या जयघोषाने शहरभर वातावरण निळसर झाले. मिरवणुकीत भीमकन्या दीपाली शिंदे यांचे भाषण, शहरातील शाळांचे चित्ररथ, नाट्यदृश्य आणि छत्रपती शाहू महाराज, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनकार्य प्रेक्षकांना आकर्षक ठरले. विविध समाजातील नागरिकांनी पेढे, लाडू वाटप करून उत्सव साजरा केला. या ऐतिहासिक कार्यक्रमात हजारो भीमसैनिक, समाज प्रमुख, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.